नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण इथे बघणार आहे 1 किलो रव्याचा शिरा बनवण्याचं योग्य प्रमाण. तर मी आज इथे 1 किलो प्रसादाचा शिरा केला आहे. ॲक्च्युली मला एका ठिकाणी हा प्रसाद म्हणून न्यायचा आहे, त्यासाठी मी हा 1 किलो रव्याचा शिरा केला आहे. तर चला म्हटलं तुमच्यासाठी पण मी हे प्रमाण सांगते, कारण हा शिरा सगळ्यांना खूप आवडतो. तर हा शिरा मी कशा पद्धतीने केला आहे, रवा, साखर, तुपाचं प्रमाण मी कशा पद्धतीने घेतलं आहे आणि यात मी केळंही घातलं आहे. तर माझी केळ घालण्याची पद्धत पण एक वेगळी आहे, ती पण आज मी इथे सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Trupti's Food माझ्या या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी घेतला आहे थोडासा जाडा रवा, हा डीमार्टमध्ये मिळतो. 1 किलो रवा आहे हा आणि हा रवा ह्या वाटीने मी ह्या कपाने मोजून घेतला, तो 6 कप होता. तर इथे मी तूप घेतलं आहे, सध्या 250 ग्रॅम शुद्ध तूप घेतलं आहे. एवढं सध्या वापरते हे मी, नंतर पुढे सांगेलच. तर हे तूप मी आता कढईत टाकून घेते. यातलं पण थोडंसं तूप मी वाचवून ठेवणार आहे, कारण रवा हा वेगवेगळ्या क्वालिटीचा मिळतो प्रत्येक वेळेस, त्याच्यामुळे हा अंदाज घेत घेत आपल्याला तूप घालायचा आहे. हा रवा 1 किलो रवा जो मोजून घेतला मी 6 कप होता, तो आता या तुपामध्ये घालून घेत आहे आणि याला व्यवस्थितपणे आता मिक्स करून घेऊया. पहिले गॅस सध्या लो फ्लेमवर आहे, जोपर्यंत रवा गरम होतोय ना तोपर्यंत गॅस लो फ्लेमवरती ठेवायचा आणि मग नंतर आपण त्याला हाय फ्लेमवर करूया. तर इथे मी दूध घेतलं आहे, आपल्याला दूध घालायचं आहे शिऱ्यात, मी पाणी घालत नाही. तर 2 लिटर दूध मी इथे गरम करायला ठेवलं आहे, आपल्याला गरम दूधच शिऱ्यात घालायचं आहे. तर तुपाचं प्रमाण मला थोडं कमी वाटलं, त्याच्यामुळे मी उरलेलं हे तूप पण यात घालून टाकलं आहे. म्हणजे टोटल मी 250 ग्रॅम म्हणजे एक पावभर तूप मी याच्यामध्ये घातलं आहे. आता ह्या कढईमध्ये हा शिरा होणं शक्य नाही आहे, परंतु ही कढई जी ना खूप जाड्या बुडाची आहे, त्याच्यामुळे मी ही शिरा भाजण्यासाठी, रवा भाजण्यासाठी मी ही कढई घेतली आहे. नंतर मी मोठं घमेलं याच्यासाठी यूज करणार आहे, कारण हा शिरा फुगून भरपूर जास्त प्रमाणात होणार आहे. तर सुरुवातीला गॅसची फ्लेम लोवर होती, आता मी एकदम हायवर केली आहे, कारण कढई पण जाडी आहे आणि रवा पण भरपूर आहे, त्याच्यामुळे कंटिन्युअसली याला हलवत राहायचं आहे. आता आपण सुरुवातीला हा रवा भाजायला घेतला तेव्हा अशा कलरचा होता आणि आता तो छान गुलाबी रंगाचा भाजून झाला आहे. तेव्हा आता याच्यात दूध घालण्याची वेळ आली आहे. तर गॅसची फ्लेम मी पुन्हा लो केली आहे आणि हा रवा असा साईडला करून मी इथे एक हे तयार केलं आहे, समजा काय म्हणू शकता त्याला, असा एक खड्डा तयार केला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला हळूहळू दूध घालून घ्यायचं आहे. रवा भाजोस तर दूध छान गरम झालेलं आहे, तर गरम दूधच यात घालायचं आहे, त्याच्याने चव खूप छान येते. थंड दूध यात मी अजिबात घालत नाही, नाहीतर शिरा हा पानचट लागतो एकदम. तर थोडं थोडं करत मी इथे दूध घालत आहे, जेणेकरून ते जास्त अंगावर किंवा कढईच्या बाहेर इकडे तिकडे उडलं नाही पाहिजे, नाहीतर तो रवा खूप उडतो इकडे तिकडे दूध घालताना.
म्हणून थोडं थोडं करत असं थोडं दूध घालून हे मिक्स करत जायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आता हा शिरा दूध घातल्यानंतरच कढई भरून फुगून जाणार आहे, त्याच्यामुळे याच्यात साखर घालायला जागा राहणार नाही आहे ह्या कढईमध्ये. परंतु ही कढई जड असल्यामुळे मी ही कढई नेहमी रवा भाजण्यासाठी वापरते. तेव्हा दूध घालून झाल्यानंतर आपण हे जे शिऱ्याचं सामग्री आहे ही सगळी आपण एका दुसऱ्या भांड्यात मी काढून घेणार आहे, कारण जाड बुडाच्या कढईमध्ये जर रवा भाजला ना तर तो खूप छान होतो, खूप छान भाजला जातो, एकसारखा भाजला जातो, कुठे जळत नाही किंवा कच्चा राहत नाही. तर असं करत मी पूर्ण दूध इथे घालून घेतलेलं आहे आणि असा आपला शिरा इथे फुगून एवढा कढईभर तयार झाला आहे. तर ही जी साखर आता वापरायची आहे तर किती वापरायची, तर साखरसुद्धा 6 कप वापरायची. 6 कप रवा, 6 कप साखर. वजन केलं मी ह्या साखरेचं तर 1100 ग्रॅम ही साखर होती, पण आपल्याला वजनाशी काही घेणं नाही. 6 कप रवा आहे, 6 कप साखर वापरायची, बस सिंपल, एकदम परफेक्ट प्रमाण होतं हे साखरेचं. तर आता मी इथे साखर टाकल्यानंतर बघा इथे मी टोपल्यामध्ये मोठं हे माझ्याकडे ॲल्युमिनियमचं टोपलं आहे, त्यात शिरा काढून घेतला आहे, जेणेकरून तो खूप व्यवस्थितपणे आता मला इथे मिक्स करू शकते मी साखर. गॅसची फ्लेम सध्या लोवरच आहे. तर ही साखर आता आपल्याला याच्यात मिक्स करायची आणि याच्यामध्ये साखर वितळू द्यायची आहे. साखर वितळली म्हणजे आपला शिरा ऑलमोस्ट तयार झालेला आहे. परंतु त्यातही माझ्याकडे एक ट्विस्ट आहे, मी याच्यामध्ये केळं घालणार आहे. तर मी तुम्हाला पुढे दाखवतेच ते केळं कसे घालणार आहे. तर आता साखर बरीचशी याच्यामध्ये विरघळत आलेली आहे. आता हा थोडा पातळ झाला होता शिरा, हळूहळू पुन्हा तो घट्ट व्हायला लागतो. साखर जशी जशी विरघळून ती ड्राय व्हायला लागते तर तसं तसं तो शिरा पुन्हा घट्ट व्हायला लागतो. आणि आता याला थोडंसं ना झाकून ठेवायचं आहे आपल्याला, एक वाफ काढायची आहे ह्या शिऱ्याला. तर झाकून ठेवू आणि दुसरीकडे आपण केळ तळायची तयारी करू. तर त्याच्यासाठी मी एका कढईत पुन्हा 100 ग्रॅम तूप घेतलं आहे. त्याच्यात पहिले थोडेसे ड्रायफ्रूट्स तळून घेऊया आपण. तर सुरुवातीला मी बदाम तळून घेत आहे. बदामाचे तुकडे केले, खूप बारीक बारीक नाही केले तुकडे. थोडेसे बदाम तळून झाल्यावर त्याच्यात काजू टाकून घेऊया. काजूला पण थोडंसं तळून घेऊया इथे. आणि मग किसमिस टाकले आहे मी थोडेसे. किसमिस छान फुगायला लागले की मग आपण याच्यामध्ये केळ घालूया. तर साधारण मी 1 किलो रव्यासाठी 1 किलो रव्याचा जो शिरा केला आहे त्याच्यासाठी मी इथे 8 केळं घेतलेली आहे. 8 छान पिकलेली केळं घ्यायची, त्याचे काप करून घेतले पूर्ण 8 केळांचे. आणि हे केळ मी आता ह्या तुपामध्ये घालत आहे आणि ह्या तुपामध्ये हे केळ आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने हे केळ आपल्याला एक 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचे. तर त्याच्यामुळे ते छान स्मॅश होऊन जातं इथेच, त्याच्यामुळे ते शिऱ्यामध्ये खूप व्यवस्थित कालवले जातात. आणि तूप आणि केळाचा जो एकत्र फ्लेवर येतो ना तो खूप छान लागतो शिऱ्यामध्ये. तर अशा पद्धतीने केळ तुम्ही नक्की घाला शिऱ्यामध्ये, खूप छान लागतो तो शिरा.
तर आता हे झालेलं आहे मिश्रण. गॅस मी इथे बंद करणार आहे. बस 2 ते 3 मिनटामध्ये हे तयार होऊन जातं. तर हे आपल्याला आता शिऱ्यामध्ये घालून घ्यायचं आहे. शिरा आपला इकडे छान व्यवस्थित साखर आता पूर्णपणे विरघळलेली असणार आहे शिऱ्याची. तर अशा वेळेस आपण हे केळ आणि ड्रायफ्रूट्स यात घालून घेऊया आणि याला छान एक व्यवस्थितपणे याला मिक्स करूया. आता आपलं हे घमिलं मोठं असल्यामुळे आपल्याला इथे व्यवस्थित मिक्स करता येत आहे. परंतु आपण जाड्या कढईमध्ये रवा भाजला त्याच्यामुळे ह्या शिऱ्याची चव जी आहे ना एकदम अप्रतिम होणार आहे. तर अशा प्रकारे भरपूर मेहनत घेतली तर पदार्थही आपला खूप व्यवस्थित होतो. तर आता हे छान मिक्स करून घेतलं आहे मी. याला पुन्हा एक वाफ काढणार आहे, म्हणजे सगळ्या वस्तू ज्या एकदम व्यवस्थित मिक्स होऊन गेल्या पाहिजे. याला थोडंसं वाफवलं मी अगदी 2 मिनटासाठी. जळला नाही पाहिजे शिरा खालून, नाहीतर त्याला एक प्रकारचा वास लागतो, तर काळजी घ्यायची ही. आणि अशा प्रकारे आपली ही शिरा इथे तयार झालेला आहे प्रसादाचा. तर आजची ही प्रसादाच्या शिऱ्याची रेसिपी आपल्याला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारे नवीन व्हिडिओमध्ये नक्की भेटूया.